किलो सुपारीपासून बनवला पर्यावरणपूरक बाप्पाकामरगावातील शेतकऱ्यांचा अभिनव व कौतुकास्पद उपक्रम. वाशिमदी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा संदेश देत कामरगावातील शेतकऱ्यांनी यंदा एक आगळा वेगळा उपक्रम राबविला आहे. तब्बल 11 किलो सुपारीचा वापर करून आकर्षक व देखणा गणेश मूर्ती साकारण्यात आली आहे. गेल्या काही वर्षांत प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे पर्यावरणास मोठा धोका निर्माण होत आहे. ही बाब लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी सुपारीसारख्या नैसर्गिक व विघटनशील वस्तूंपासून बाप्पाची मूर्ती तयार केली. मूर्ती पूर्णपणे पर्यावरणपूरक असून विसर्जनानंतर निसर्गाला कोणताही अपाय होणार नाही. या अभिनव उपक्रमामुळे गावकऱ्यांकडून शेतकऱ्यांचे भरभरून कौतुक होत आहे. पर्यावरण वाचवा, बाप्पाच्या आशीर्वादाने आनंद पसरवा हा संदेश देत शेतकऱ्यांनी समाजात एक वेगळीच प्रेरणा निर्माण केली आहे. गावातल्या तरुणांनीही या उपक्रमात उत्साहाने सहभाग घेतला असून येणाऱ्या काळात अशा प्रकारच्या पर्यावरणपूरक मूर्तींचे प्रमाण वाढावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.